श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील वर्ग चारच्या महिला व पुरुष कर्मचाऱ्यांना गणवेश व साड्यांचे वाटप करण्यात आले आहे. सदर या साड्या व गणवेशाचे वाटप रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक व संघटनेचे राज्य अध्यक्ष गिरीश चौधरी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून कर्मचारी त्याच गणवेशावर वारंवार काम करत होते. या कर्मचाऱ्यांना ड्रेस उपलब्ध व्हावा याकरिता अधिष्ठाता यांना संघटनेच्या वतीने पाठपुरावा करून मागणी करण्यात आली होती. त्या मागणीला अखेर यश आले असून श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील एकशे पंचेचाळीस कर्मचारी यातील पुरुषांना प्रत्येकी तीन ड्रेस व महिलांना तीन साड्या देण्यात आल्या आहेत. तसेच कपडे शिलाईसाठी पैसेही देण्यात यावे अशी मागणीही या प्रसंगी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आता पाच वर्षापासून वर्ग चार कर्मचाऱ्यांना कपडे नव्हते. त्या संदर्भामध्ये आम्ही माननीय आयुक्त साहेब व माननीय सचिव साहेब व तसेच माजी अधिष्ठाता मोरे सरांना निवेदन दिले होते.
त्याचा एक दात काढून घ्या की सगळ्या बिछे मस्तीनं पण ह्या आयुर्वेदाच्या केली.
त्या निवेदनाची दखल घेऊन ते तात्काळ अरुण मोरे सरांनी बैठक लावली. बैठक लावल्यानंतर लिनन किपर यांना, दीपक वेडसे यांना तात्काळ आदेश प्रशासकीय अधिकारी यांनाही दिले व ते दिल्यानंतर त्यांनी सर्वांना कपडे व साड्या महिलांना उपलब्ध करून दिले. दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, सर्व प्रशासनाचे अधिकारी व अधिष्ठाता यांचे व आता डॉक्टर जी भामरे जे अधिष्ठाता आहेत त्यांचा बी मी आभार मानतो की त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आता योग्य सर्व योजना ज्या चालू केल्या आहेत कर्मचाऱ्यांना.
आणि त्यामुळे सातव्या वेतन आयोगात ते वेतन सोडलं.
लगेच एवढं एक म्हणणं आहे की जे आता कपडे दिले सर, तर आपल्याकडनं लवकरात लवकर कर्मचाऱ्यांना शिलाईची पैसे देण्यात यावे आणि शिलाई जी आहे ती अडीचशे रुपयावर आहे सर, तर त्याची मागणी आम्ही साडेपाचशे रुपयेपर्यंत मागणार आहेत. आम्ही शासनाकडे तसं निवेदन देऊ, आपल्याकडे बी देऊ, कारण आता एवढ्या कमी याच्यामध्ये शिलाई होत नाही. महिलांना बी शिव हे शिवण्यासाठी पण शिलाई वाढून मिळावं.
संघटनेचे राज्य अध्यक्ष गिरीश चौधरी यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांचा आभारही व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.